जीएसटी परिषदेच्या 56व्या बैठकीचे निर्णय, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बदल आणि विस्तृत माहिती. 22 सप्टेंबर 2025 पासून लागू. नमस्कार, तुम्ही दिलेल्या व्हिडिओ ट्रान्स्क्रिप्टमध्ये जीएसटी परिषदेच्या 56व्या बैठकीबद्दल 3-4 सप्टेंबर 2025 नवी दिल्ली येथे माहिती आहे, ज्यात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 12% आणि 28% जीएसटी स्लॅब रद्द करण्याची घोषणा केली. आता फक्त 5% आणि 18% हे दोन मुख्य स्लॅब राहतील, तर हानिकारक आणि विलासी वस्तूंवर, जसे तंबाखू, पान मसाला, नवीन 40% स्लॅब लागू होईल. ही सुधारणा 22 सप्टेंबर 2025 म्हणजे नवरात्र सुरू होण्याच्या दिवशीपासून देशभर लागू झाली आहे. या बदलांचा शेतकऱ्यांवर थेट परिणाम होणार आहे, कारण शेती अवजारे, निविष्ठा आणि सिंचन उपकरणांवरील जीएसटी 12 टक्क्यावरून 5% झाली आहे, ज्यामुळे खर्चात बचत होईल आणि शेती उत्पादकता वाढेल. खाली व्हिडिओतील माहितीप्रमाणे मी या निर्णयांचा विस्तृत आढावा, शेतकऱ्यांसाठी फायदे आणि उदाहरणांसहित मराठीत सादर करतो. ही माहिती सरकारी घोषणा म्हणजेच प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो आणि Central Board of Indirect Taxes and Customs आणि 2025 पर्यंतच्या विश्वसनीय स्रोतांवर आधारित आहे. माहिती मूळ संदेशाला धक्का न लावता व्यवस्थित आणि स्पष्ट पद्धतीने दिली आहे. जीएसटी परिषद ही केंद्र आणि राज्य सरकारांच्या अर्थमंत्र्यांची संयुक्त समिती आहे, जिचे अध्यक्षपद केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे आहे. 56व्या बैठकीत 3 सप्टेंबर 2025 रोजी 10.5 तास चाललेली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात दिलेल्या संकेतांनुसार जीएसटी 2.0 सुधारणा मंजूर झाल्या. पत्रकार परिषदेत सीतारामन यांनी सांगितले की जीएसटी प्रणालीतील ही सर्वात मोठी सुधारणा 22 सप्टेंबर 2025 पासून लागू होत आहे, ज्यामुळे सुमारे 48,000 कोटी रुपयांची महसूल तूट सोसावी लागेल. जीएसटी परिषदेने दोन मुख्य स्लॅबना मंजुरी दिली आहे, 5% आणि 18%. तर काही दैनंदिन वस्तूंवर शून्यवर आणि विलासी हानिकारक वस्तूंवर 40% स्लॅब लागू होईल. हा निर्णय सर्वसंमतीने घेण्यात आला आणि मतदानाची गरज पडली नाही. शेती अवजारे, कीटकनाशके आणि सिंचन उपकरणांवरील जीएसटी 12 टक्क्यावरून 5% स्लॅबमध्ये आणली गेली आहे, ज्यामुळे शेतकरी, ग्राहक आणि व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. नवी दिल्लीत 3-4 सप्टेंबर रोजी झालेल्या या बैठकीत कृषी उत्पादनांवरील जीएसटी 12 टक्क्यावरून 5% करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांच्या वापरातील इतर वस्तूंवरील कर रचनेत बदल झाले. दैनंदिन वापराच्या काही वस्तूंवरील जीएसटी शून्य करण्यात आली आहे, तर 40 टक्क्याचा नवीन स्लॅब विलासी वस्तूंवर लागू झाला आहे. सीतारामन म्हणाल्या की रेट रॅशनलायझेशनद्वारे स्लॅब कमी केले आहेत. सामान्य माणसाच्या दैनंदिन